आज आपण इयत्ता आठवी गणित भाग एक मधील सरावसंच चौदा पॉईंट दोन सोडवणार आहोत. सरावसंच सोडवण्या अगोदर तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल, चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे यानंतरचे सर्व व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. आता आपण सरावसंच चौदा पॉईंट दोन सोडवू. यातलं पहिलं उदाहरण आहे, एका उड्डाणपुलाच्या बांधकामावर सुरुवातीला तीनशे वीस मजूर होते. दरवर्षी पंचवीस टक्के मजूर वाढवण्यात आले तर दोन वर्षानंतर त्या कामावर किती मजूर असतील? आता उदाहरणात सांगितलंय की दरवर्षी पंचवीस टक्के मजूर वाढवण्यात आले, म्हणजे पहिल्या वर्षी तीनशे वीस मजूर होते, त्यानंतर पंचवीस टक्के वाढवले, त्यानंतर दुसऱ्या वर्षी पंचवीस टक्के मजूर त्यामध्ये परत ॲड झाले, त्यानंतर ॲड होऊन त्यावर पंचवीस टक्के मजूर परत वाढवले. मग आपण अगोदर उदाहरणात दिलेली माहिती लिहून घेऊ, कारण हे मजूर चक्रवाढ व्याजाने वाढणार आहेत. मग आपल्याला चक्रवाढ व्याजाच्या सूत्राचा इथे उपयोग करायचा आहे. उदाहरणात दिलेल्या बाबी आपण लिहून घेतल्या. सुरुवातीचे मजूर पी बरोबर तीनशे वीस, दर आहे पंचवीस टक्के आणि मुदत आहे दोन वर्ष. आता आपण चक्रवाढ व्याजाचं सूत्र लिहून घेऊ. चक्रवाढ व्याजाचे सूत्र आपण लिहून घेतले, ए बरोबर पी कंसात एक अधिक आर छेद शंभर कंसाचा एन घात. आता यामध्ये आपण किमती टाकू. ए बरोबर मुद्दल आहे म्हणजे सुरुवातीचे मजूर आहे तीनशे वीस, कंसात एक अधिक आर म्हणजे दर आहे पंचवीस छेद शंभर आणि कंसाचा दुसरा घातांक, कारण एन म्हणजे मुदत आहे दोन वर्ष. आता एक छेद पंचवीस छेद शंभर. आता यांची जर बेरीज करायची असेल तर एकला छेद काहीच नाही, छेद काहीच नाही म्हणजे एक असतो. आता एकचा छेदसुद्धा आपल्याला शंभर करावा लागेल, त्यावेळेसच त्यांची बेरीज करता येईल. मग एकचा छेद शंभर करण्यासाठी आपण छेदाला शंभरने गुणू. मग छेदाला जर शंभरने गुणलं तर अंशाला सुद्धा शंभरने गुणावं लागेल. म्हणून ए बरोबर तीनशे वीस कंसात शंभर अधिक पंचवीस छेद शंभर कंसाचा दुसरा घातांक. ए बरोबर तीनशे वीस आहे असे लिहायचे, कंसात शंभर अधिक पंचवीस एकशे पंचवीस छेद शंभर कंसाचा दुसरा घातांक. ए बरोबर तीनशे वीस गुणिले आता एकशे पंचवीस छेद शंभरचा दुसरा घातांक आहे म्हणजे एकशे पंचवीस छेद शंभरचा दोन वेळा गुणाकार. म्हणून ए बरोबर तीनशे वीस गुणिले एकशे पंचवीस छेद शंभर गुणिले एकशे पंचवीस छेद शंभर. आता या ठिकाणी आपण संक्षिप्त रूप देऊ. आता पंचवीसने शंभरला आणि एकशे पंचवीसला भाग जाईल. पंचवीस चौक शंभर आणि पंचवीस पाचा एकशे पंचवीस. आता पाचने दहाला भाग जाईल, पाच एके पाच आणि पाच दोन्ही दहा. त्यानंतर चारने बत्तीसला भाग जाईल, चार एके चार आणि चार आठ बत्तीस. आता त्यानंतर दोनने आठला भाग जाईल, बेचोक आठ. आता अंशस्थानी काय राहिलं, चार आणि एकशे पंचवीस. म्हणून ए बरोबर चार गुणिले एकशे पंचवीस. मग चार गुणिले एकशे पंचवीस यांचा जर गुणाकार केला तर तो पाचशे येतो.
मग हे आपल्याला चक्रवाढ व्याज मिळालं, म्हणजेच दोन वर्षानंतर असलेली मजुरांची संख्या मिळाली. म्हणून आपण लिहून घेऊ, दोन वर्षानंतर पाचशे मजूर कामावर असतील. यानंतर दुसरं उदाहरण आहे, एका मेंढपाळाकडे दोनशे मेंढ्या असतील आणि दरवर्षी त्यांच्या संख्येत दहा टक्क्याने वाढ होत असेल तर दोन वर्षानंतर त्यांच्याकडे किती मेंढ्या असतील? मग आपण अगोदर उदाहरणात दिलेल्या बाबी लिहून घेऊ. आपल्याला मेंढ्यांची संख्या दिली आहे, ती आपली मुद्दल असेल. मेंढ्यांची संख्या बरोबर दोनशे, वाढीचा दर बरोबर दहा आणि मुदत आहे दोन वर्ष. आता या मेंढ्या चक्रवाढ व्याजदराने वाढणार आहेत, म्हणून चक्रवाढ व्याजाचे सूत्र आपण लिहून घेऊ. आता या सूत्रामध्ये आपण किमती टाकू. ए बरोबर दोनशे कंसात एक अधिक दहा छेद शंभर कंसाचा दुसरा घातांक. यामध्ये मुद्दल आहे दोनशे, दर आहे दहा आणि मुदत आहे दोन वर्ष. आता या ठिकाणी एकचा छेद काहीच नाही, मग एकचा छेद काहीच नाही म्हणजे एक असतो. आणि आपल्याला जर याची बेरीज करायची असेल एक अधिक दहा छेद शंभर तर आपल्याला एकचा छेदसुद्धा शंभर करावा लागेल. मग आपण छेदाला शंभरने गुणू म्हणजे छेद शंभर होईल. मग छेदाला जर शंभरने गुणलं तर अंशाला सुद्धा शंभरने गुणावं लागेल. म्हणून ए बरोबर दोनशे कंसात शंभर अधिक दहा छेद शंभर कंसाचा दुसरा घातांक. म्हणून ए बरोबर दोनशे कंसात आता शंभर अधिक दहा एकशे दहा होईल, म्हणून एकशे दहा छेद शंभरचा दुसरा घातांक. ए बरोबर दोनशे आहे असे लिहायचे गुणुले आता एकशे दहा गुण छेद शंभरचा दुसरा घातांक आहे म्हणजे एकशे दहा छेद शंभरचा दोन वेळा गुणाकार. म्हणून ए बरोबर दोनशे गुणुले एकशे दहा छेद शंभर गुणुले एकशे दहा छेद शंभर. आता या ठिकाणी आपण संक्षिप्त रूप देऊ. शून्याला शून्य घालवून टाकले. आता छेदस्थानी काहीच राहिलं नाही, अंशस्थानी काय राहिलं? दोन गुणुले अकरा गुणुले अकरा. ए बरोबर दोन गुणुले अकरा गुणुले अकरा. आता यांचा गुणाकार करू. यांचा गुणाकार येईल दोनशे बेचाळीस. ही आपल्याला दोन वर्षानंतर असलेल्या मेंढ्यांची संख्या मिळाली. म्हणून आपण लिहून घेऊ, दोन वर्षानंतर मेंढ्यांची संख्या बरोबर दोनशे बेचाळीस. यानंतर आपण तिसरं उदाहरण बघू. एका अभयारण्यात चाळीस हजार झाडे आहेत. दरवर्षी पाच टक्के दराने वृक्षवाढ करण्याचे उद्दिष्ट ठरवण्यात आले असेल तर तीन वर्षानंतर त्या अभयारण्यातील झाडांची संख्या किती असली पाहिजे? मग या उदाहरणात आता सुरुवातीची झाडे चाळीस हजार आहेत, वृक्षवाढीचा दर पाच टक्के आहे, म्हणजे चाळीस हजार ही मुद्दल आहे, दर पाच टक्के आहे आणि मुदत तीन वर्ष आहे. दिलेल्या बाबी आपण लिहून घेतल्या. सुरुवातीची झाडे बरोबर चाळीस हजार, वृक्षवाढीचा दर बरोबर पाच टक्के, मुदत तीन वर्ष. आता आपण चक्रवाढ व्याजाचं सूत्र लिहून घेऊ. ए बरोबर पी कंसात एक अधिक आर छेद शंभर कंसाचा एन घात. आता या सूत्रामध्ये आपण किमती टाकू. ए बरोबर चाळीस हजार कंसात एक अधिक पाच छेद शंभर कंसाचा तिसरा घातांक.
आता या ठिकाणी एकचा छेद काहीच नाही, पण आपल्याला एक अधिक पाच छेद शंभरची बेरीज करावी लागेल. मग छेद काहीच नाही म्हणजे छेद एक असतो आणि आपल्याला जर याची बेरीज करायची असेल तर एकचा सुद्धा छेद आपल्याला शंभर करावा लागेल. मग त्यासाठी आपण छेदाला शंभरने गुणू. मग छेदाला जर शंभरने गुणलं तर अंशाला सुद्धा शंभरने गुणावं लागेल. म्हणून ए बरोबर चाळीस हजार कंसात शंभर अधिक पाच छेद शंभर कंसाचा तिसरा घातांक. ए बरोबर चाळीस हजार आहे असे कंसात शंभर अधिक पाच एकशे पाच छेद शंभरचा तिसरा घातांक. म्हणून ए बरोबर चाळीस हजार गुणिले आता एकशे पाच छेद शंभरचा तिसरा घातांक आहे म्हणजे एकशे पाच छेद शंभरचा तीन वेळा गुणाकार. मग ए बरोबर चाळीस हजार गुणिले एकशे पाच छेद शंभर गुणिले एकशे पाच छेद शंभर गुणिले एकशे पाच छेद शंभर. आता या ठिकाणी आपण संक्षिप्त रूप देऊ, शून्याला शून्य घालवून टाकू. आता एकशे पंचवीसला आणि शंभरला पाचने भाग घालू. आता चारने वीसला भाग जाईल, चार एके चार, चार पंचे वीस. आता पाचने एकशे पाचला पुन परत भाग जाईल. मग आता छेदस्थानी काहीच राहिलं नाही, अंशस्थानी काय राहिलं, एकशे पाच गुणिले एकवीस गुणिले एकवीस. मग आता यांचा गुणाकार करू. यांचा जर गुणाकार केला तर तो येतो सेहेचाळीस हजार तीनशे पाच. म्हणजे आपल्याला तीन वर्षानंतर त्या अभयारण्यात असलेल्या झाडांची संख्या मिळाली. म्हणून आपण लिहून घेऊ, तीन वर्षानंतर अभयारण्यात सेहेचाळीस हजार तीनशे पाच झाडे असतील. या सराव संचामधले पहिले तीन प्रश्न आपण सोडवलेले आहेत. यानंतर राहिलेले प्रश्न आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सोडवू. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.